छत्रपती SAMBHAJINAGAR जिल्ह्यातील कन्नड येथील उपविभागीय जलसंधारण कार्यालय दिनांक नऊ जुलै रोजी कर्मचाऱ्यांच्या गैरहजेरीमुळे पूर्णपणे ठप्प झाल्याचे दिसून आले. सकाळपासून ते दुपारपर्यंत अनेक नागरिक आपापल्या कामांसाठी कार्यालयात येत होते, मात्र कर्मचारी अनुपस्थित असल्यामुळे त्यांची कामे खोळंबली. कार्यालयातील एकूण नऊ कर्मचाऱ्यांपैकी केवळ एकच कर्मचारी हजर असल्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली होती.
आपण सध्या उपविभागीय जलसंधारण विभाग कन्नड या ठिकाणी आलेलो आहोत. कर्मचाऱ्यांची शिस्त आणि कर्मचाऱ्यांच्या संदर्भातला काही गॅप स्पॉट या कार्यालयामधनं मिळालेला होता. या आवक जावक विभागामध्ये बघा कुणी या ठिकाणी दिसत नाहीये, तर खुर्ची रिकामी दिसते. एक कर्मचारी आपल्याला आता जागेवरती दिसतोय. ती एस टी पाटील कनिष्ठ अभियंता आहे, यांचं हे दालन आहे. तुम्ही बघू शकता चेअर ही खुर्ची रिकामी आहे. हालचाल रजिस्टरवरती दाखवत आहे की सात सात ते पंधरा आठ पर्यंत हे श्रीमती कुमारी तेजस्विनी विजय सिंग बारवा हे जे आहे हे SAMBHAJINAGARला आहे.
सात सात ते SAMBHAJINAGAR.
कन्नड जलसंधारण कार्यालय हे पाण्याच्या विविध योजनांसाठी महत्त्वाचे केंद्र आहे. मात्र कर्मचाऱ्यांच्या या अनुपस्थितीमुळे पाण्याच्या योजनांच्या फाईल्सवर अक्षरशः धूळ साचत असल्याचे चित्र दिसत आहे. नागरिकांच्या तक्रारी ऐकण्यासाठी किंवा त्यांच्या प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी कर्मचारीच हजर नसतील तर सर्वसामान्य नागरिकांचे काय होणार, हा प्रश्न आता ऐरणीवर आला आहे. महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे एकोणऐंशीच्या आदर्श आचारसंहितेचे पालन अशा परिस्थितीत वरिष्ठांकडून होईल का आणि सामान्य जनतेला न्याय मिळेल का, असा गंभीर प्रश्न आता उपस्थित होत आहे.
आपण सध्या उपविभागीय जलसंधारण विभाग कन्नड या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी कर्मचाऱ्यांच्या संदर्भातल्या काही बाबी आपण जाणून घेणार आहोत. प्रत्येक विभाग आपण कन्नडच्या अंतर्गत आपण जेही विभाग आहे कन्नड शहरामध्ये त्या विभागांना आपण आता व्हिजिट देणार आहोत आणि त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांची शिस्त आणि कर्मचाऱ्यांच्या संदर्भातला काही गॅप स्पॉट या कार्यालयामधनं मिळालेला होता की कर्मचारी या ठिकाणी राहत नाही आणि आज आपण रियालिटी चेक करणार आहोत. चला तर आपण बघणार आहोत की या कार्यालयामध्ये आता ऑन कॅमेरा आपण जात आहोत आणि या कार्यालयामध्ये काही अभ्यंगत पण आपल्याला दिसून येत आहे. आणि आपण जसं की इंटर करतोय तर या ठिकाणी आवक जावक विभाग आहे. या आवक जावक विभागामध्ये बघा कुणी या ठिकाणी दिसत नाहीये. श्रीमती एच एल भोये या कनिष्ठ सहाय्यक यांचं हे दालन आहे. आपण बघू शकतो की ही खुर्ची रिकामी आहे. आपण परत मध्ये काही कर्मचारी बसतात. या ठिकाणी लेखा लेखा शाखा आहे. या लेखा शाखामध्ये जर बघितलं तर खुर्ची रिकामी दिसते. एक कर्मचारी आपल्याला आता जागेवरती दिसतोय. हे बघा, हे श्री पी बी सोनार वरिष्ठ सहाय्यक आहे. आणि त्याच्यानंतर बघा या ठिकाणी तांत्रिक शाखा म्हणून पण आहे, श्रीमती एस टी पाटील कनिष्ठ अभियंता आहे, यांचं हे दालन आहे. तुम्ही बघू शकता चेअर ही खुर्ची रिकामी आहे. मुळात कर्मचाऱ्यांना शिस्त कोणतीही नाहीये, वेळ माहित नाही आणि मुळात म्हणजे ते गैरहजर का आहे, कुठंतरी स्थलांतरित झाले की नाही हे आपण त्यांच्या बघणार आहोत. सर नमस्कार. या ठिकाणी हालचाल रजिस्टर कुठं आहे हे आम्हाला दाखवा तुम्ही एक वेळेस, जेणेकरून आपल्याला कळेल की कर्मचारी एक्झॅक्ट कशा संदर्भासाठी ते बाहेर गेलेले असेल किंवा नसेल. भाऊ नमस्कार, तुम्ही कशासाठी या ठिकाणी आलेले होते?
नमस्कार. पाटबंधाऱ्याच्या कामासाठी मी आलेलो होतो. अकरा वाजेपासून मी इथं बसलेलो आहे. आतापर्यंत कोणतेही कर्मचारी इथं नाहीत. हे फक्त एकच सर आहे तिथं.
ओके ओके बरोबर, ओके ठीक. थोडस बाजूला सरका आम्हाला तुम्ही हालचाल रजिस्टर दाखवा. हे बघा, आपण हालचाल रजिस्टर आता बघतोय. या हालचाल रजिस्टर मध्ये एक्झॅक्ट कोणते कर्मचारी आज कोणत्या व्हिजिटसाठी बाहेर गेलेले आहे आपल्याला दिसून येणार आहे. आपण जर आजची तारीख बघितली,
हे म्हणजे प्रशिक्षण आहे यांचं एकांचं पंधरा दिवस,
हे बघा सात तारखेला हे प्रशिक्षणासाठी हालचाल रजिस्टरवरती दाखवत आहे की सात सात ते पंधरा आठ पर्यंत हे श्रीमती कुमारी तेजस्विनी विजय सिंग बारवा हे जे आहे हे SAMBHAJINAGARला आहे.
सात सात ते बारा SAMBHAJINAGAR
परंतु त्याच्यानंतर आठ सात दोन हजार पंचवीस
पाच पलीकोंडवार पलीकोंडवार कनिष्ठ अभियंता
हे केडी पलीकडून हे व्हिजिट ॲट the हे मनापूर असं दिलेलं आहे, मुंडवाडी, हा साईट व्हिजिटला हे गेलेले आहे असं त्यांनी दाखवले.
Mundwadi मुंडवाडी मुंडवाडी मुंडवाडी.
त्यांचं टायमिंग आहे बाहेर जाण्याचा अकरा ते सहा वाजून तीस मिनिटाचा. परंतु अवांतर कोणतेही कर्मचारी हे आपल्याला या हालचाल रजिस्टर मध्ये दिसत नाहीये. हाजरीपट जर बघितलं असेल आपण तर यामध्ये बघा, आजच्या डेटमध्ये बघूया, हे हजेरीपट आपण बघतोय, बरोबर सर? हे कर्मचारी या विभागाचे अकरा कर्मचारी या ठिकाणी आहे आणि अकरा कर्मचाऱ्यांमध्ये हार्डली एक दोन जर सोडले, हे हे या ठिकाणी कार्यालय प्रमुख म्हणून श्री व्ही पी कांबळे साहेब आहे.
हे स्वतः साहेब आहेत का कांबळे साहेब?
परंतु कांबळे साहेबांची ऑर्डर आता कोणत्या विभागाला किती दिवसाची असणार हे बघितल्यानंतरच आपल्याला कळेल. त्यानंतर श्रीमती एस टी पाटील आहे, के टी पोलगोंडी हे जे आहे ते व्हिजिटला गेलेले आहे.
नाही नाही, हप्त्यातून इकडे शहरामध्ये
त्याच्यानंतर यांचं काहीतरी या ठिकाणी हप्त्याचा, ओके, यांनी तीन दिवस आपल्या जो दिलेला आहे तीन दिवस कन्नडसाठी दिलेला असेल, ते तीन दिवस कोणते आहे?
बरं. हां नाही, तीन दिवस सब डिव्हिजन औरंगाबाद,
हे औरंगाबादनं असणार आहे असं त्यांचं आहे, छत्रपती SAMBHAJINAGAR येथे राहील.
आठवड्यात तीन दिवस तिकडे येतात. शुक्रवार सोमवार इथे, सोमवार इथं आहे, बाकीचे दिवस तिथे आहेत.
त्याच्यानंतर शुक्रवार
समजा आज औरंगाबाद SAMBHAJINAGAR SAMBHAJINAGAR हम्म
आठवड्यातून तीन दिवस ते काम पाहतात. बघा, म्हणजे ह्या ज्या आहे श्रीमती एस टी पाटील मॅडम इथं ह्या शुक्रवार सोमवार अशा असणार, बाकीचे दिवस ते SAMBHAJINAGARला असणार विभागीय कार्यालयाला.
इथं शुक्रवार सोमवार राहणार आहे, सोमवार, बाकीचे दिवस SAMBHAJINAGAR.
त्याच्यानंतर हे जे आहे हे हे प्रशिक्षणाला गेलेले आहे, त्यांचं प्रशिक्षणाचं लिहिलेलं आहे.
ट्रेनिंग प्रशिक्षण आहे ना हा, इथं
परंतु बाकी जे म्हटलं आपण एस एस पवार हे या ठिकाणी सहाय्यक कर्मचारी का किंवा काय दिसते ते बघा, स्थापत्य अभियंता आहे.
स्थापत्य
त्याच्यानंतर पी व्ही सोनार आहे, हे पण या ठिकाणी हे
नाही नाही, हे हो का कालपर्यंत आहेत, आज त्यांचं स- वैजापूर आहे दौरा, वैजापूर.
या ठिकाणी काहीतरी लिहिलेलं आहे त्यांचं, तीन दिवस वैजापूर आहे, तर ते आज पाहिजेत होते इथं
हप्त्यातून तीन दिवस वैजापूर आहे. नाही नाही, शुक्रवार सोमवार इथं आहे.
शुक्रवार सोमवार.
हां.
त्याच्यानंतर एम I अनमाड हे तुम्ही आहात आणि हे सरांची या ठिकाणी साईन दिसते.
I आणि मला मी आहे.
त्याच्यानंतर ह्या ज्या मॅडम आहे यांनी साईन केलेली आहे, परंतु ह्यांनी उद्याची पण साईन मारली काही.
नाही. हं?
हे बघा, हा जो कारभार आहे हा कारभार कशा पद्धतीने चालतो ते बघा, की ह्या ज्या मॅडम आहे यांनी एक दिवस अगोदरची साईन केलेली दिसते आहे, म्हणजे ह्या आहे वाटतं प्रेझेंट, परंतु त्या आता आपल्याला दिसलेलं नाहीये.
इथं मारायला पाहिजे रे, इथं मारले ते सगळे. आहे काय ते चुकून प्रॉब्लेम खाली.
त्याच्यानंतर Shrimati R S Mali madam आहे, त्या पण आपल्याला दिसलेलं नाहीये.
पंचायत पंचायत समितीत आहे, पंचायत समिती इथे.
आहे ते पंचायत समितीमध्ये आहे असं सांगितलं जाते, पण त्यांचं पत्र अजून इथं असेल. हे डी आर पाटील
हे हे शिपाई आहे.
शिपाई शिपाई जेवण करतोय आता अडीच तीन वाजता जेवणाचा वेळ त्यांचा असेल.
हम्म, जेवण गेलं ते आता.
हा जुलै महिन्याचा रिपोर्ट आहे. बघा, माननीय वरिष्ठ अधिकाऱ्यांनी एवढीच विनंती आहे की सदरील जे विभाग आहे या विभागाचे कर्मचारी एक्झॅक्ट वेळेवरती हजर नाही, त्यांनी या शिस्तभंगाचे गुन्हा त्यांच्यावरती दाखल होणं अनिवार्यच आहे. कारण जे नागरी सेवा कायद्याअंतर्गत एकोणीसशे एकोणऐंशीच्या अंतर्गत वेळेवरती ते असायला पाहिजेत. लोकांना व्यवस्थितरित्या त्यांनी सुविधा देणं अत्यावश्यक होतात, त्या त्यांच्याकडनं दिल्या जात नाही. आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना ज्यावेळेस आम्ही फोन लावला तर त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनाही एक्झॅक्ट त्यांचे कर्मचारी कुठं गेले हे त्यांनाही माहित नाही. मुळात वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं राहील. आपण सध्या सिंचन विभागात क्षेत्रामध्ये कन्नड या ठिकाणी आलेलो आहोत.
जलसंधारण सारख्या महत्त्वाच्या कार्यालयात कर्मचाऱ्यांची मोठ्या प्रमाणात अनुपस्थिती ही अत्यंत गंभीर बाब आहे. यामुळे शासनाच्या कार्यक्षमतेवर आणि नागरिकांच्या विश्वासावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. N T V news Marathi प्रशासनाकडे मागणी करत आहे की या प्रकरणाची जिल्हा प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन सखोल चौकशी करावी आणि दोषींवर योग्य ती कारवाई करावी, जेणेकरून भविष्यात अशा घटनांची पुनरावृत्ती होणार नाही. प्रतिनिधी Ravindra Kharat, N T V news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.